जय शिवराय मित्रांनो. अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी कर्जमाफीची मोठ्या प्रमाणात मागणी केली जात होती आणि खरोखरच या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी चालू वर्षातील तरी कमीत कमी पीक कर्ज माफ करणं गरजेचं होतं. यापूर्वी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारचं पाऊल उचलण्यात आलेलं होतं. आपण जर पाहिलं तर 31,000 कोटीच्या आसपासची कर्ज शेतकऱ्यांची थकीत आहेत आणि त्याच समतोल किंवा त्याच समांतर अशी साधारणपणे 31,600 कोटी रुपयाची ही नुकसान भरपाईचं पॅकेज एक जाहीर केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांची या पॅकेजमध्ये सुद्धा कर्जमाफी होणं शक्य होतं. मात्र राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यामध्ये वाढीव नुकसान भरपाई किंवा रबीसाठी 10,000 रुपयाचं अनुदान, खरडून गेलेल्या जमिनीसाठी वाढीव भरपाई वगैरे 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 सांगून हे एक 32,000 कोटीच्या आसपासचं पॅकेज जाहीर केलं आणि कर्जमाफीला पुन्हा एकदा बगल देण्यात आली. योग्य ती वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं पुन्हा एकदा आश्वासन देण्यात आलं आणि कर्जमाफी आत्ता तरी नाही हे या ठिकाणी आता तुर्तास तरी सिद्ध झालं. मग आता कर्जमाफी तर नाही, परंतु कर्जाचं काय? कारण सध्या आता जरी अतिवृष्टीचे पैसे आले, पीक विम्याचे पैसे आले, शेतकऱ्यांना रबीच्या बियाण्यासाठी पैसे दिले, तर मग हे पैसे आल्यानंतर बँका त्यांच्या वसुली करणार. मग या वसुलीचं काय? तर मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर या विशेष पॅकेजमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेल्या या भीतीचं हे काय होणार हे आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही हे दुष्काळी तालुके जाहीर करण्यात आलेले आहेत, अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित, या बाधित तालुक्यांना काही सवलती देण्यात आलेल्या आहेत. ज्या सवलतीमध्ये शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाच्या आणि समजून घेण्यासारख्या सवलती म्हणजे पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती. आता बँकाच्या ज्या काही नोटीस पाठवण्यात आल्या होत्या, पुराचं पाणी घरात असताना किंवा पूर परिस्थिती ओसरत असतानाच बँकाच्या माध्यमातून नोटीस पाठवायला सुरू झाली होती. या ज्या नोटीसी आहेत किंवा ही जी काही वसुली आहे ही वसुली आता थांबवण्यात आलेली आहे. म्हणजे या वसुलीला एक वर्षासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. या पॅकेजमधील ही एक सवलत या शेतकऱ्यांसाठी लागू असणार आहे. म्हणजे आता जोपर्यंत योग्य वेळ येऊन कर्जमाफीची घोषणा केली जात नाही तोपर्यंत तरी शेतकरी आता कमीत कमी वाट पाहू शकतात. म्हणजे या वसुलीचा जो पाठीमागे लागलेला पाश आहे तो कुठेतरी थांबणार आहे. दुसरी एक महत्वाची याच्यामध्ये बाब आहे ती म्हणजे पीक कर्जाचं पुनर्गठन. जे शेतकरी करणार नाही आणि पीक कर्जाचं पुनर्गठन केलं तर शेतकरी पुन्हा कर्जमाफीपासून वंचित देखील राहू शकतात. आता तसा जर काही स्पष्ट उल्लेख पुन्हा GR मध्ये केला कर्जमाफीच्या किंवा पुनर्गठन केलेलाही आम्ही समावेश करू तर ती बाब वेगळी आहे. परंतु पुनर्गठन जर केलं तर मात्र मग शेतकऱ्याला त्रास होऊ शकतो. परंतु जे शेतकरी इच्छुक आहेत, समजा शेतकरी थकबाकीदार नाही परंतु मोठ्या प्रमाणात नुकसान झाले म्हणून पीक कर्ज भरू शकत नाही, अशा शेतकऱ्याला जर पुनर्गठन करायचं असेल, लोन रिस्ट्रक्चरिंग करायचे असेल तर या पीक कर्जाचं पुनर्गठन करून मध्यम मुदतीमध्ये दीर्घ मुदतीमध्ये त्याचा बदल करून घेऊ शकतो. तर पीक कर्जाचं पुनर्गठन आणि पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती हे दोन पर्याय, या दोन सवलती या बाधित तालुक्यांना देण्यात आलेल्या आहेत.
आता याच्या व्यतिरिक्त जे काय आहे, जर समजा उद्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे खात्यात आले आणि बँकेनं सांगितलं तुम्ही वसुली तर नाही, परंतु हे पैसे आम्ही होल्ड लावून फ्रीज करून खातं फ्रीज करून ठेवतो किंवा ते वळती करून इकडे घेतो, तर तसं वळती करता येतं का? तर तसं वळती करता येत नाही. कुठल्याही प्रकारची नैसर्गिक आपत्तीच्या नंतर दिली जाणारी जी काही भरपाई असते ही भरपाई कुठलीही बँक कुठल्याही कायद्याखाली वळती करू शकत नाही, कारण राज्य शासनाच्या माध्यमातून स्पष्टपणे तशा प्रकारचे निर्देश प्रत्येक बँकांना आणि अग्रणी बँकेला देण्यात आलेले आहेत. अग्रणी बँकेच्या माध्यमातून प्रत्येक बँकेला तशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता मग तुम्ही म्हणाल याच्या संदर्भातील काही GR आहे का? हो, याच्या संदर्भातील GR आहे. याच्या संदर्भातील अग्रणी बँकेच्या नोटीसी आहे त्या प्रत्येक बँकेला गेलेल्या आहेत. परंतु शेतकऱ्यांना जर समजून घ्यायचं असेल तर ज्या नुकसान भरपाईचा GR ज्यावेळेस कधी जिल्ह्यांना निधी मंजूर करून दिला जातो त्या GR मध्ये स्पष्ट उल्लेख केला जातो की कुठल्याही प्रकारची वसुली या दिल्या गेलेल्या अनुदानातून वळती करण्यात येऊ नये आणि तशा प्रकारच्या सूचना सहकार विभागानं बँकांना द्याव्यात, ही एक स्पष्ट नोट त्या ठिकाणी दिलेली असते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं आलेलं अनुदान हे बँकामध्ये वळती केलं जाणार नाही, तशा प्रकारचे त्याचे निर्देश आहेत. आणि शेतकऱ्यांना सध्या तरी वसुली आणि पुनर्गठन हे दोन पर्याय या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, म्हणजे वसुलीची स्थगिती आणि पीक कर्जाचं पुनर्गठन. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जात होते की कर्जमाफी करायला हवी होती परंतु केली नाही, मग आता बँका आलेले पैसे घेऊन घेतील, पुन्हा वसुलीच्या नोटीसी येतील वगैरे वगैरे. तर याच्यातून थोडासा कुठेतरी दिलासा मिळू शकतो जोपर्यंत सरकार कर्जमाफी करत नाही. आशा आणखीन संपलेली नाही, वेळ आणखीन गेलेली नाही. हा जो काही उठाव आहे, ही जी काही मागणी आहे ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून असेच चालू राहायला पाहिजे आणि सरकारला कर्जमाफी करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. आणि जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत ही वसुली जर स्थगिती जर अशीच राहिली तर आणखीन शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळू शकतो. धन्यवाद.